तयारी चालू झाली आमची सगळी, बराबरी सामान वगैरे चालू झालंय. आता वाजलेत 8:30, 8:30 वाजलेत आणि आता आम्ही निघणार आहे. गाडी आलेली आहे. तेच गडबड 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 चालू आहे सगळे. हे सगळे बॅग सगळं, कारण तिथं जाऊन परत आम्हाला बनवायचं आहे. तर ते पण कसं आहे ते पण तुम्हाला तिथं गेल्यावर कळेल. त्यामुळे आजच्या परत न्यू व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा vlog आपला याचाच असणार आहे, इथून आपला ट्रॅव्हलिंग आणि डिरेक्टली तिथं गेल्यानंतर. तर बराबरी चालू झालेली, निम्मी झालेली आणि निम्मी राहिली आता. तू पुढे तर हो, मग मला जाता येते सर.
अजून काय राहिलं का? आम्ही चाललो घरी, नाही येणार मी.
सगळं सामान आता भरून झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहे. बसा मम्मी.
बसते, थांबा.
कोण कोण कसं बसणार आहे? मला विंडो द्या फक्त. क्रियांशला घेऊन मी विंडो मध्ये बसते.
हा, असा जागा आहे ना पण खुला.
हो, माताडतो.
चला आता निघाले. गणपती बाप्पा मंगल
मोरया.
येळकोट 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 येळकोट.
मूर्ती धरत आहे. जय मल्हार.
जय मल्हार.
चला, आता भेटू डायरेक्ट कुठं?
तिथे गेल्यावर.
यादगिरी.
यादगिरीला. In the morning.
कुठे?
कुठं भेटायचं?
In the morning.
In the morning. अंधारा आता उद्या.
हम्म.
तू गाडी कशी चालवतो ते सांग. झालं.
<laughs> गेली गाडी डायरेक्ट डोंगरावर.
ते वरचं बिस्किट आम्ही खायचं, तू आतलं ते क्रीम खा.
हा
मस्का तू खा, लोणी आम्हाला दे, है ना?
हा.
कोण
चला चला चला, पटकन घ्या.
जेवा पहिला.
काय का आपलं व्हिडिओ आहे?
व्हिडिओ मध्ये ते सगळं, नको टेन्शन घेऊ.
जेवा पहिला. तुझं तुझं घे, हा.
आता थांबलो होतो आम्ही, जेवण झालं, 11 वाजले, थांबलो होतो पेट्रोल पंपच्या इथे थांबलो होतो. काय काय पण असं पण याची पण लाईट आहे ना.
नाही, लोक पण आहे ते ना, लोकाला पण घे, तू एकटीच नाही आहे.
हा हा, मग दिसते की मी त्यावर पहिलं लोकल दाखवले असे. थांबलो होतो आणि जेवण केलं. पेट्रोल पंपवरती थांबलो होतो कारण भूक लागली होती सगळ्यांना, जो बंद पडलेला आहे. जेवण केलं सगळ्यांनी, जेवण झालं. आता परत चालू करणार आहे आम्ही आणि मग डायरेक्टली तिथे पोचल्यावर आपण कंटिन्यू करू. आता झोपणार आहे पण जरा वेळ. आता एवढा वेळ गाण्याच्या भेंड्या, गाणी बिणी सगळं चालू होतं. आता सगळे झोपणार, जेवण झालेलं आहे सगळ्यांचं.
आम्हाला एक्सपोर्ट ओम कोणतर लिहिलं.
काल रात्री आम्ही पोचलो, उशीर झाला पोचायला आणि पोचल्यावर सगळेजण झोपून गेलो. असं भक्त निवास सारखं आहे घेतलं आम्ही. 2 रूम्स आहे, एक आहे बाहेर आणि आतमध्ये जेवण बनवण्यासाठी. आता आतमध्ये तेच तयारी चालू आहे. आणि मी, राजश्री आणि आमची मोठी दोघे आता आम्ही तिघी जणी पण जाणार आहे नदीवरती आंघोळ करायला. कारण नदीवरती आंघोळ करून मगच देवदर्शनाला जात आहेत, त्यामुळे आम्ही तिघी तिकडे चाललोय. ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आता थोड्या वेळातच आम्ही जाणार आहे सगळे. तोपर्यंत मम्मी इथलं आवरून घेतील. क्रियांश अजून झोपलेलाच आहे. क्रियांश काय अजून उठलेला नाही आहे आतमध्ये. हा बेटा तू जाऊन ये, मी केला भुष्या, तू करून ये आता.
तेच म्हणाले बाहेर बसवा त्याला, बाहेर बसले त्याने आपण सगळं खा. आणि भात तुमचं झालं की तांदूळ द्या इकडं.
आता पुरणपोळी करता करता मम्मीने सगळ्यांसाठी नाश्ता बनवलाय. सगळे आता नाश्ता खाणार आहेत.
लिंबू खाऊ नका तुम्ही.
त्यांना लिंबाचं लोणचं दे.
लोणचं आहे बघा, झालं ते.
त्यांना उगी बोलले मी, त्यांना त्रास होतो ना परत खाल्ल्यावर. चला.
झालं आता आमचं 12 वाजले सगळं. तू फक्त असंच कर फक्त.
हा नाही बोलले ना मी मागाशी पण,
हा हा हा, चला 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 चला,
तिथं गेल्यावर लावा म्हणे.
हा
उशीर झालाय.
आता आवरून झालंय, आता चाललोय आम्ही दर्शनाला, नैवेद्य घेऊन चाललोय.
नाही मी आलतो तुम्ही.
आणि प्लस क्रियांशला मम्मीनी नवस बोलला होता, तर तो नवस पण फेडायचा आहे. त्यासाठी एक कापूर घेतलाय.
चला.
चौकशी इकडे गरम आहे आणि ऊन खूप आहे.
एवढे वरती दिसतंय बा, तिकडे दिसतंय, वर दिसतंय
कुठं दिसत?
तिकडे वरती आहे. जवळपास 500 पायऱ्या आहेत म्हणतात. तर तेवढं 500 पायऱ्या आता आम्हाला कापूर लावायचं आहे. कापूर लावत जायचंय. येळकोट येळकोट घे म्हणायचं असतं.
काय म्हणायचं? एळकोट एळकोट जय मल्हार.
कोट गे कोट कोट गे मैलार कोट गे कोट
हा.
पप्पा आता हे देव घेऊन वर काय करायचं आपण?
मैलार कोट गे.
हे आपले कुलदेवाचं.
ते नैवेद्य तिथे कुलदेव घेऊन जाऊन पूजा करायचं.
हा
त्यांनी पूजा करून दिली तर परत त्यानंतर आपल्या घरी आपण देवावर ठेवून कायमस्वरूपी पूजा करायचं.
हो
हां, आपण आता प्रत्येक पायरीवर कापूर लावायचं, कापूर लावत जायचं, आपलं नवस फेडायचं.
हा हा
आपण
आपा टंगेचे
क्रियांशला बोललेला.
स्त्रियांसाठी आपण आम्ही जे नवस मागून घेतलं होतं ते जे आजीनं ते
टंगेचे नोडला टंगेचे
हा चला
केलं होतं. हां, ते करायचं.
हाय का थोडा
हां,
नारळ फोडा आता.
नाही होय वडे ನಿಮ್ ಕೈಯಾಗ ಇವು ನೀವು ಚಾಲು ಮಾಡಿ ಎಲ್ಲಾರ ಕೈಯಾಗ ಒಂದೊಂದು ಅವು.
फुलं आता नळ फुलं
ಎಲ್ಲಾರ ಕೈಯಾಗ ಒಂದೊಂದು. ಇಲ್ಲಿಂದ ಸುರುವಾತ್ ಮಾಡೋದು.
हळदी कुंकू नाही काय?
ಅಲ್ಲಿ मಣ್ಣದಲ್ಲಿ.
हा ते तस. इथे आमचा ओम, जो घरातला सगळ्यात मोठा मुलगा आहे, त्यांनी हातात घेतलेत मेन आमचे कुलदैवाची मूर्ती आणि पाठीमागे येतात ते कापूर लावून हळूहळू हळूहळू येतात ते. चलो घुसेल पायात, बघून चल जरा. मम्मी येणार होता पण मम्मींना आता पायाचा म्हणजे त्रास होतो, त्यामुळे मम्मी आता नाही येणार. मम्मी खालीच बसलेत. आणि त्यांना एवढं पायऱ्या चढणं त्यांना होत नाही, चढायचं प्लस तेवढ्याच उतरायचं, त्यामुळं. हा थांबायचं का जरा? आलो आता चढत. नैवेद्याचं ताट मी घेतलंय. आम्ही येऊन थांबलोय, अजून पण नाहीत आले. राजश्री तर दमून बसली आहे. ओम कुठे गेला ग? परत खाली गेला काय?
चला.
आता जस्ट सगळे कापूर लावून झाले पायऱ्यांचे. क्रियांशचा नवस फेडला गेला. क्रियांशच्या पप्पाचा घाम निघाला, पप्पाचा घाम निघाला आणि काकाचा परेशान झाला.
नवस पेटला हाल हाल भरपूर बेहाल झालेला आहे. गर्दी पण भरपूर आहे. येतो बा.
मग मी म्हणलं ना तुम्हाला ही लाईन आहे, ही लाईन आहे.
हे काय इथून जायचं लाईनीला ग,
हा पण ती केवढी मोठी लाईन आहे.
जाव तर लागतं जातं लाईनीला.
अच्छा ते
चला हे वरचा नजारा दाखव आता.
चलो
एकदम वरती आलो आम्ही.
पूर्ण डोंगरावर आहे. चला
पूर्ण वरती.
आपण पाया पडून गेलतो पहिला इथून, पाया पडून मग त्र्यंबकाला गेलतो आपण.
काय चाललंय? चला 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 चला, पायरी उतर की.
शिवायल पटेल झालं मम्मी दर्शन?
झालं झालं,
सगळं व्यवस्थित झालं,
व्यवस्थित झालं,
दर्शन झालं, जेवण झालं, सगळं झालं.
जेवण झालं, झालं.
आता निघालो आम्ही परत सोलापूरला. आणि कसं झालं बाप्पा आजचं आपलं,
हा
आजचं देवदर्शन कसं झालं?
बेस्ट झाला, मस्त झाला, सगळा त्यांचा मन्नत पुरा झाला.
झालं? हा.
देवाच्या म्हणण्यानुसार, आमच्या म्हणण्यानुसार पूर्ण झाला. हा, इच्छा पूर्ण झाला.
क्रियांशचा नवस पण फेडला है ना?
हा, नवस
झालं
किर्याचा नवस होता,
क्रियांचा नवस आजी फेडली, क्रियांचं नवस
की त्याचं नाव झालं.
किर्याचा नवस होता पहिला.
आजी फेडली.
आजी फेडली. हा,
झालं झालं झालं.
आता सगळे फुल जेवलेत, आता मस्त सगळे झोपणार आहेत सगळे.
सगळे झोपून टाका.
हा, बोल की मग.
डान्स करा, गाण्याचं भेंडी लावा.
संगीला गाण्याच्या भेंड्या खेळायच्या.
नाचा.
तर असा होता आजचा आपला पूर्ण vlog आणि याच्या पुढचा पण vlog येणार आहे, तो दुसऱ्या डेस्टिनेशनचा असणार आहे, तो पण बघायला विसरू नका. Vlog कंटिन्यू बघत राहा. भेटूया आपण नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय
सगळ्यांनी म्हणा
बाय.
बाय.
आमचा प्लॅन होता डायरेक्ट सोलापूरला जायचा, पण मधूनच आमच्या मम्मी म्हणले की इथं आता आम्ही आहे गुलबर्ग्याला आणि गुलबर्ग्याला इथं वैष्णव देवीचं मंदिराची प्रतिकृती केली आहे सेम. तर तेच मम्मी म्हणले आपण जाता जाता हे बघूया आणि खूप छान बघण्यासारखं आहे म्हणून आलोय. आता जस्ट आलोय आणि बाहेरून तर खूप छान वाटतंय, गर्दी तर अजिबात नाहीये, त्यामुळं हे सुद्धा आपल्या vlog मी दाखवणार आहे तुम्हाला. गुलबर्ग्यामध्ये वैष्णोदेवीची प्रतिकृती असलेलं मंदिर आपण बघूया आता. चला, जाऊन आलो आम्ही, दर्शन करून आलो, पण आतमध्ये मोबाईल्स अलाउड नाही आहेत. सगळ्यांचे मोबाईल पहिले तिथे जमा करून घेतले आणि मग आतमध्ये गेलो. पण खूप छान आहे, एकदम मस्त आहे. आता वैष्णोदेवीला मी तर कधी गेले नाही, पण मम्मी जाऊन आले त्यामुळे ते सांगितले की सेम जसं तिथे आहे तसंच इथे गेलं. प्लस तिथं अमरनाथचं सुद्धा,
अमरनाथच भारी मॅडम,
हा अमरनाथचं पण केलेलं आहे, जसं अमरनाथला आहे
अमरनाथच भारी मॅडम एकदम.
पूर्ण ते महादेवाची जे लिंग आहे बर्फाचं सेम तसं त्याचं प्रतिकृती केलेली आणि खूप छान आहे. आता हे सांगताच येणार आहे, फक्त दाखवता तर येणार नाही, बाहेरूनच दाखवू शकते फक्त. आणि छान होतं.
नड नड पटत
चला आता जाऊया.
चला, खाल्ला फोटो.
बंद कर की तू.